जेवताना पाणी पिण्याचे नियम आयुर्वेद काय सांगतो? नमस्कार मंडळी. जेवताना पाणी प्यावं, मध्ये प्यावं, गरम प्यावं, गार प्यावं, खूप प्यावं. खूप प्रश्न आहेत पाण्याचे आणि म्हणूनच आज आपण पाण्याबद्दल आयुर्वेद शास्त्र काय सांगतं हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण जे खातो पितो त्या सगळ्यांचं पचन व्हावं लागतं आणि म्हणूनच पाणी पिताना योग्य माहिती तुम्हाला असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे पचन तुमचं व्यवस्थित राहील आणि पुढे होणारे आजार देखील टळतील. आता सगळे सांगतात की डिहायड्रेट होते, बॉडी डिहायड्रेट होते, भरपूर पाणी प्या, भरपूर. पण भरपूर खरंच प्रत्येकाने प्यायला पाहिजे का, हेच आपण समजून घेणार आहोत. आयुर्वेदामध्ये लोकपुरुष साम्य सिद्धांत सांगितलाय, म्हणजे जसं सृष्टीमध्ये तसंच आपल्या शरीरामध्ये घडतं त्याचा आपण तारतम्याने विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच ऋतूनुसार उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्यावं लागतं, त्या मानाने पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण प्रत्येकाला कमी लागतं. तुमची प्रकृती कशी आहे? उष्ण प्रकृतीच्या लोकांना जास्त तहान लागते, त्या मानाने कफ प्रकृतीच्या लोकांना कमी पाणी प्यायला पाहिजे. जास्त प्यायलं तर भरपूर आजार होऊ शकतात कफाचे, पचनाशी रिलेटेड, अगदी डायबिटीज पर्यंत सुद्धा. तुमचं कामाचं स्वरूप कसं आहे, तुमची दिनचर्या कशी आहे, म्हणजे तुम्ही दिवसभर एसी मध्ये बसत असाल तर त्या मानाने तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी लागणार आहे. पण तुम्ही जर का रस्त्यावर किंवा उन्हातानामध्ये जर काम करताय तर तुम्हाला निश्चितच शरीरच पाण्याची मागणी जास्त करणार आहे. आपला आहार कसा आहे याच्यावर देखील पाण्याचं प्रमाण ठरतं. आपण खूप तेलकट पदार्थ, गोड पदार्थ खात असेल तर तहान देखील जास्तच लागते. म्हणजेच काय की पाण्याचं प्रमाण हे प्रत्येकाचं वय, प्रकृती, कामाचं स्वरूप, असणारा ऋतू अशा अनेक गोष्टींवर अवलंबून आहे. सरसकट सगळ्यांनी चार लिटर पाच लिटर पाणी प्यायला पाहिजे असं नाहीये, कारण आयुर्वेदामध्ये अति पाणी प्यायल्यामुळे होणाऱ्या आजारांची लिस्ट दिलेली आहे. पाणी कधी प्यावं तर ज्या लोकांना वजन कमी करायचंय, बारीक व्हायचंय, अशा लोकांनी जेवणापूर्वी पाणी पिलं तरी चालेल. जेवणानंतर लगेच पाणी प्यावं का तर नाही, कारण आपण जेव्हा अन्न घेतो तेव्हा ते पचन होण्यासाठी जे पाचक स्राव स्रावतात ते जर तुम्ही जेवणानंतर जास्त प्रमाणामध्ये पाणी लगेच प्यायलात तर ते पातळ होणार आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होणार आहे आणि मग अपचन होणार आहे. जेवताना मध्ये मध्ये पाणी प्यावं, ते पण अगदी घोट घोट पुरेसं आहे तुमचं योग्य पचन होण्यासाठी. म्हणजेच तुम्हाला तुमची प्रकृती जर का मेंटेन ठेवायची असेल, पुढे आजार होऊ नयेत असं वाटत असेल तर तुम्ही जेवताना थोडं थोडं पाणी मध्ये प्यायला हरकत नाही, किंवा जेवण झाल्यानंतर एक साधारण अर्धा तासानंतर सुद्धा थोडंसं पाणी प्यायला हरकत नाही. कसं प्यावं म्हणजे टेम्परेचर काय असलं पाहिजे, तर आयुर्वेदामध्ये अगदी स्वच्छ सांगितलंय, तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिऊ नका. काही लोक असतात की जे बाराही महिने फ्रीजमधलं पाणी पितात, त्याऐवजी तुम्ही माठातलं पाणी प्या. उन्हाळ्यामध्ये चालेल माठातलं पाणी, पण प्रकृतीनुसार सुद्धा जर तुम्ही कफ प्रकृतीचे असाल तर तुम्ही फ्रीजमधलं पाणी तर अजिबातच पिऊ नका, त्याचबरोबर माठातलं देखील पाणी पिऊ नका. अगदी गरज असेल तर चालेल किंवा रूम टेम्परेचरचं पाणी प्यायलात तरी चालेल. वातप्रकृतीचे लोक असतील तर त्यांनी सुद्धा आपल्या रेग्युलर भांड्यात साठवलेलं पाणी प्या. खूप गरम केलेलं, खूप उकळून गार केलेलं पाणी जर असेल अर्ध आटवून, तर तुम्हाला खूप साऱ्या आजारांसाठी ते उपयुक्त ठरू शकतं. खूप जास्त प्रमाणात जर तुम्ही पाणी प्यायलं तर कुठले आजार होणार आहेत? तर अपचन, अरुची, डायबिटीस, लठ्ठपणा, टाचदुखी. हो, टाचदुखीसुद्धा अतिरिक्त पाणी प्यायल्याने होऊ शकते. आयुर्वेदामध्ये काही आजारांमध्ये जास्त पाणी पिऊ नका असं सांगितलंय. ते कोणते? तर तुम्हाला असायटिस म्हणजे पोटात पाणी झालेलं असेल, नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असणाऱ्या लोकांनी जर का आरोग्याची काळजी घेतली नाही तर पुढे जाऊन पुढे होऊ शकतो. सो अशा लोकांनी सुद्धा पाणी पिऊ नका अधिक प्रमाणामध्ये. त्याचबरोबर डायबिटीस असेल, लठ्ठपणा आहे, अरुची आहे, तोंडाला लाळ सुटत असेल तरी देखील जास्त पाणी पिऊ नका. खूप तहान लागत असेल, पाणी प्यावंसं वाटतंय तर घोटघोट घोट पाणी थोड्या थोड्या वेळाने प्यायलं तर चालणार आहे, ते तुम्हाला आरोग्यदायीच असणार आहे. जीवनशैलीचे आजार, परवलीचा शब्द आहे ना सध्या, डायबिटीस, ओबेसिटी ते कॅन्सरपर्यंत. मग या सगळ्यांमध्ये सल्ला दिला जातो की तुम्ही जीवनशैली सुधारा. तर जीवनशैलीमध्ये फक्त आहार किंवा प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट्स एवढंच येतं का? तर नाही. योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळेला आवश्यकतेनुसार पाणी पिणं हा सुद्धा जीवनशैली सुधारण्याचा एक उपाय आहे. तुम्हाला अशाच हेल्थ टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अजूनही इतर कुठल्या विषयावर जर का व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की टाका, आम्ही त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवू. आणि जीवनशैलीविषयक जर तुम्हाला कुठलाही आजार असेल तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करू शकता.